नमस्कार, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपलं चॅनल सुरू होऊन 5 वर्षे होतील. वेळोवेळी फुलझाडांचे, फळभाज्यांचे, घरच्या घरी खते तयार करण्याचे, रानभाज्यांचे आणि इतरही काही दुर्मिळ विषयावरचे बरेचसे व्हिडिओ आत्तापर्यंत सादर केले गेले. शास्त्रशुद्ध माहिती देणारं चॅनल म्हणून सोशल मीडियामध्ये आपली थोडीफार ओळख होते आहे, पण आपल्याला अजून खूप काही करायचं आहे. Only sky is the limit, बरोबर ना? तुम्हाला तर माहीतच आहे की काहीतरी वेगळे विषय घेऊन, बिया स्वतः पेरून, त्यावर थोडंफार वाचन, अभ्यास करून स्वतःच्या अनुभवातून मी व्हिडिओ बनवत असते. सर्व प्रकारचे जुने नवे विषय चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर यावेत ही इच्छा. त्यातल्या त्यात दुर्मिळ बी बियाणे शोधून त्यांची लागवड करून माहिती आणि बियांचा प्रसार करणं आवडतं मला. ज्यांना माझी ही आवड लक्षात आली आहे असे काही जण आपल्याकडील बिया मला पाठवतात आणि यावर व्हिडिओ बनवा असं सांगतात. तिथे अशी देवाणघेवाण तर चालूच असते. आपल्या सर्वांचे सहकार्य आणि तुम्ही माझ्यावर टाकलेल्या या विश्वासाबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही म्हणाल आज ताईंनी वेगळंच लेक्चर चालू केलं आहे, पण आजच्या विषयासाठी थोडी पार्श्वभूमी पण हवी ना, म्हणून. तर असंच एकदा सोशल मीडियावर मी पांढऱ्या भोपळ्याचा फोटो पाहिला. जवळपास गेली 2-3 वर्षे मी या भोपळ्याच्या बिया शोधते आहे. फोटो पाहून मी लगेच तिथे कमेंट टाकली की मला याच्या बिया हव्या आहेत. ही अगदी पहाटे 5-5:30चीच गोष्ट होती बरं का. तात्काळ मला 4-5 जणांनी अशा भोपळ्याच्या बिया ज्यांच्याकडे मिळतील त्यांची नावे आणि नंबर पाठवले. आणि पुढचे होते पुण्याहून सुभाषजी भागवत सर. सरांनी डायरेक्ट नाव पत्ता लिहिलेल्या पाकिटाचा फोटोच मला पाठवला आणि म्हणाले, माझ्याकडे पांढरा तर नाही, पण जो कुठला आहे त्याच्या बिया पाठवतो आहे, तुम्ही तो विशेष काळजी घेऊन वाढवाल. सोशल मीडियामध्ये भागवत सरांची ओळख आणि नाव मी नव्याने सांगण्याची गरज नाही. भागवत काकांचे परसबाग हे शब्द तर आपल्या परिचयाचे असतीलच. प्रत्येकालाच तात्काळ आणि सढळ हस्ते मदत करण्याची त्यांची सवय खूपच वंदनीय आहे. त्यांच्या या दिलदार वृत्तीचा कित्येकांना अनुभव आला असेल. इथे मला आणखी एक छोटीशी आनंददायी घटना सांगायची आहे. तुम्हाला आठवते का, मी मरवा या वनस्पतीचा व्हिडिओ केला आणि त्यात मरव्याची ओळख करून देताना कवयित्री शांता शेळके यांनी लिहिलेल्या शालू हिरवा पाचुनी मरवा या गीताच्या 2 ओळी गाऊन दाखवल्या होत्या.
तो व्हिडिओ पाहून आणि कवयित्री शांता शेळके यांचा आवर्जून उल्लेख केल्याचं पाहून भागवत सरांनी मला त्यांच्या कवितेचं एक पुस्तक भेट म्हणून दिलं. त्यावेळी मला अतिशय आनंद झाला होता. का सांगा? केवळ पुस्तक मिळालं म्हणून नाही, तर इथे सरांची नव्याने ओळख झाली होती म्हणून. कारण एका महान व्यक्तिमत्वाशी मी इनडायरेक्टली जोडले गेले होते म्हणून. कसं काय? सांगते सांगते थांबा. कवयित्री शांता शेळके या भागवत सरांच्या मावशी आहेत. हो हो, अगदी सख्ख्या मावशी आहेत. आणि खुद्द त्यांच्याकडूनच मला भेट मिळाली होती. मग काय, माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. असो, याच आनंदात मी बिया कधी मिळतात याची वाट पाहत राहिले. तिसऱ्याच दिवशी बिया मला मिळाल्या आणि माझे पुढचे काम चालू झाले. एक वेगळ्या जातीचा छानसा भोपळा उगवला, त्याचीच ही कहाणी. चला, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या टप्प्यावर मी नेहमी करते ती विनंती. या बिया लावण्यासाठी मी 1 बाय 3ची ग्रो बॅग घेतली. त्यात एकदम भुसभुशीत असे पॉटिंग मिक्सचर भरले. Kitchen waste, leaf mould, compost आणि थोडीशी माती सगळं मिक्स करून एकसारखं करून घेतलं. छोटे छोटे होल पाडून घेतले आणि त्यात एक दोन एक दोन अशा बिया पेरल्या. बरोबर एक आठवड्याने त्या बिया उगवल्या. त्यानंतर 10 दिवसांनी. बिया पेरल्यानंतर 3 आठवड्यांनी. ग्रो बॅग टेरेसवर असल्यामुळे भरपूर ऊन मिळत आहे की जे भोपळ्याला अतिआवश्यक आहे. आता या आहेत 1 महिन्याच्या वेली. बरोबर 1.75 महिन्यांनी फुले लागायला सुरुवात झाली. हे आहेत भोपळ्याचे मेल फ्लॉवर्स. तुम्हाला तर माहीतच असेल, सुरुवातीला 12-13 फुले अशीच येतात आणि ती गळून पडतात. त्यानंतर लागणारी फुले ही फिमेल फ्लॉवर्स असतात. दोन्हीतील फरक ओळखणं फारसं अवघड नाही.
एकाच वेळी दोन्ही फुले लागून त्यांचे परागीभवन होणे आवश्यक आहे, नाहीतर एका वेळी एकच फूल लागले असेल तर ते गळून पडते. 5 वर्षापूर्वी माझ्या चॅनलची सुरुवातच ऑस्ट्रेलियन बटरनट पंपकिनपासून झाली होती. तेव्हापासून अशा वेगळ्या जातीच्या भोपळ्यांसाठी मी शक्यतो नॅचरल पॉलिनेटर्सवर अवलंबून राहत नाही. पर्याय अर्थात हँड पॉलिनेशन. हवामान, ऊन, पाऊस, पाणी, माती यांचा परिणाम होऊन आधीच 2-4 फळे लागायची, मग त्यात रिस्क कशाला घ्या. वेलीला फुले लागत होती आणि छोटे छोटे भोपळेही तयार होत होते. आणि तब्बल महिनाभरानंतर भोपळ्याचा देठ पूर्ण वाळला की तो तयार झाला असं समजावं. खाण्यासाठी वापरायचा असेल तर कधीही काढू शकतो, पण बिया सक्षम बनवायच्या असतील तर देठ वाळेपर्यंत वेलीवर ठेवले पाहिजेत. आणि आता इकडे वेलसुद्धा वाळू लागली आहे. मंडळी, मी पहिल्यापासून भोपळा भोपळा असं म्हणत आहे, तर भोपळा म्हटलं की सर्वसाधारण एक विशिष्ट आकार आपल्या डोळ्यासमोर येतो, एक मध्यम आकाराचा असा भोपळा. पण हा तसा भोपळा नाही, हा एकदम छोटुकला आहे. हे बघा. नाही, मलाही पहिली तशी शंका आली, वाटलं की आपण बहुधा त्याचं व्यवस्थित पालनपोषण केलं नाही की काय, पण असं तर नव्हतं. पॉटिंग मिक्सचर चांगलं खत मिश्रित घेतलं होतं, ऊन पाणी छान मिळालं होतं. मग आणि सोशल मीडियावर पहिल्यांदा फोटो टाकला तेव्हा एक मैत्रीण म्हणाली, वामन भोपळा खूप चवदार असतो हा, मला याच्या बिया हव्यात. चला, म्हणजे भोपळा छोटा येण्यात माझी काही कसूर नव्हती. मग त्याच्या नावाची शोधाशोध आणि सापडला. तर हा आहे छोटासा गोंडस स्क्वॅश टाईपचा disco pumpkin. आकार म्हणाल तर क्रिकेट किंवा टेनिस बॉलपेक्षा थोडासा मोठा, एका हातात सहज मावणारा किंवा बाऊलमध्ये आरामात बसणारा मिनी भोपळा, disco pumpkin. नाव पण कसलं भारी आहे ना. चव तर छान अप्रतिमच होती. मी याची भाजी आणि रायता बनवला आणि एक भोपळा भागवत सरांना पाठवला. बिया पेरण्यापासून ते पुन्हा बिया येईपर्यंत ही 60 उत्तराची डिस्को पंपकिनची कहाणी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.